नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे स्वागत करतो आहे आपल्या सर्वांचं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर. मित्र हो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येत आहे की आम्ही ट्रायकोडर्मा वापरत आहे, मात्र कुठला ट्रायकोडर्मा वापरणं योग्य आहे? तर पहा, ट्रायकोडर्मामध्ये बराच स्पेसिफिकेशन गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. जसं की ट्रायकोडर्माचं फॉर्म्युलेशन जे आहे ते टाल्कम बेससुद्धा आहे, डेक्स्ट्रॉस बेससुद्धा आहे, त्याच्यानंतर चारकोल बेस ट्रायकोडर्मासुद्धा आज बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये खास करून आम्ही ट्रायकोडर्मा कोणत्या बेसचा वापरायचा असा प्रश्न शेतकरी करते आहे. तर बघा, डेक्स्ट्रोस बेस जे फॉर्म्युलेशन बायोकंट्रोल एजंटसाठी वापरलं जातं त्याचं खास करून महत्त्व आहे. डेक्स्ट्रोस बेस फॉर्म्युलेशनमध्ये प्रॉडक्ट स्पेस फार कमी केली जाते, फार छोट्या पॅकिंगमध्ये तुम्हाला ते उपलब्ध करून दिलं जाते, ज्याच्यामध्ये डेक्स्ट्रोस हा एक शुगर बेस आहे, म्हणजे तो एक साखरेचा बेस म्हणून आपण त्याला समजू शकतो, जे बॅक्टेरियासाठी किंवा फंगससाठी एनर्जी सोर्सचं काम करते आणि त्याला डी ग्लुकोज या पद्धतीने आपण मेन्शन करतो, इंडिकेट करतो. लॅबॉरेटरीमध्ये जेव्हा कुठलेही बायोकंट्रोल एजंट्स बनवतात तेव्हा तिथे पोटॅटो डेक्स्ट्रोस अगार किंवा पोटॅटो डेक्स्ट्रोस ब्रॉथ असे बेस वापरून बायोकंट्रोल एजंट्सला, बायोलॉजिकल स्पेसीजला वाढवले जाते. मात्र प्रॉडक्टमध्ये जेव्हा प्रॉडक्ट दिलं जाते तेव्हा त्याला बेस दिला जाते, कॅरियर दिलं जाते, म्हणजे ते जीवाणू त्या पॅकेटमध्ये सहजरित्या जगले पाहिजे आणि त्यांनी तेथे काम केलं पाहिजे. याच्यासाठी आपण तिथे डेक्स्ट्रोज बेसचं फॉर्म्युलेशन योग्य समजतो. म्हणून मित्र हो, तुम्ही डेक्स्ट्रोज बेस फॉर्म्युलेशन जेही बायोकंट्रोल एजंट्स आपण वापरतो तेव्हा तिथे डेक्स्ट्रोज बेसचं फॉर्म्युलेशन असणारे प्रोडक्ट आपण तिथे सहजरित्या वापरू शकतो. त्याच्यामुळं होईल काय, तर तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीचा ट्रायकोडर्मा, सुडोमोनस किंवा इतर कुठले बायोकंट्रोल एजंट्स चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला उपलब्ध होईल, याच्यात शंका नाही. तर मित्र हो, तुम्ही डेक्स्ट्रोज बेसचा वापर नक्की करू शकता. धन्यवाद.